श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या आलेला आहे रविवार आणि उद्या आलेली आहे सर्वात मोठी महाशिवरात्री तिथी. तर प्रत्येक वर्षी बघा फाल्गुन मासमध्ये जी कृष्ण पक्षामध्ये चतुर्दशी तिथी येते तर ती महाशिवरात्री म्हणून साजरी केली जात असते बघा. आणि ही महाशिवरात्री ही सर्वात मोठी मानली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये महाशिवरात्र येत असते, परंतु या महाशिवरात्रीचं महत्त्व जे आहे तर ते खूप आहे. ही महाशिवरात्री बघा भगवान शिवशंकरांना समर्पित केली जात असते. या दिवशी ब्रह्माजींच्या अंगातून साक्षात शिवलिंग स्वरूपामध्ये पृथ्वी तलावरती भगवान शिवशंकर प्रकट झाले होते आणि म्हणून हा दिवस, ही रात्री अतिशय महत्त्वाची मानली जाते. या महाशिवरात्रीच्या दिवशी संपूर्ण दिवसभर व्रत केलं जातं. रात्रीच्या निश्चित काळामध्ये शिवलिंगाची पूजा केली जात असते. या दिवशी जागरण केलं जात असतं. तर या दिवशी चार प्रहरामध्ये ही जी पूजा आहे तर ती केली जात असते. आणि या अशा पवित्र दिवशी बघा आपल्या घरामध्ये अतिशय म्हणजे अडचणी येत असतील बघा, आपल्या मुलांची प्रगती होत नसेल, बऱ्याच अडचणी असतात बघा प्रत्येकाच्या घरामध्ये आणि त्या अडचणी ज्या आहेत तर त्या दूर करण्यासाठी आपण बरेच प्रयत्न करतो. त्यासोबतच बघा आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी असतील, आपल्या मुलांची प्रगती होत नसेल, ती कुठेतरी खुंटलेली आहे, आपल्या घरामध्ये सतत वादविवाद होत आहेत, नवरा बायकोचं पटत नसेल, तर अशा वेळी आपण हा एक उपाय आवर्जून या महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे. या महाशिवरात्रीच्या दिवशी आणखी दोन योग जे आहेत तर ते जुळून येत आहेत आणि म्हणून यंदाची महाशिवरात्री जी आहे तर ती अत्यंत महत्त्वाची आहे. या दिवशी आपण त्यांच्या सेवेसोबत काही उपाय जर केले तर त्याचं फळ आपल्याला लवकर प्राप्त होत असतं, कारण की ही जी तिथी आहे तर ती फक्त वर्षातून एकदाच येत असते. या दिवशी बघा भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता आणि म्हणून ही रात्री महाशिवरात्री म्हणून ओळखली जाते. सर्वात महान आणि मोठी रात्र जी आहे तर ती ही मानली जाते. आणि अशा या पवित्र दिवशी बघा आपल्याला सकाळी एकवीस तांदळाचा दाण्यांचा अत्यंत प्रभावी उपाय नक्की करायचा आहे.
तर त्यामुळं आपल्या घरात सुख समृद्धी येईल, अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करेल. शंभर टक्के आपल्या ज्या इच्छा आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतील. आपल्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतील. तर हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला कधी करायचा आहे, हे एकवीस तांदूळ आपल्याला काय करायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती मी पुढे व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. तर या दिवशी बघा आपल्याला म्हणजे उद्या आपल्या सर्वांचं व्रत असणार आहे, उपवास असणार आहे. त्यामुळं आपल्या सर्वांना बघा लवकर उठायचं आहे. स्वच्छ स्नान करण्याच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ जे आहेत तर ते टाकून आपल्याला आंघोळ करायचे आहे किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि या पाण्यानं स्वच्छ आंघोळ करायची आहे. या दिवशी दानधर्म आणि स्नान याला विशेष असं महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपल्याला बघा शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. तुम्हाला ज्या पदार्थानं किंवा ज्या वस्तूनं शक्य होईल त्या वस्तूनं अभिषेक करायचा आहे. दुधानं करा, गंगाजलानं करा किंवा तुपानं, दह्यानं, पंचामृतानं किंवा मधाने अभिषेक या दिवशी केला जात असतो. तर तुम्हाला ज्यानं पण शक्य होईल त्या वस्तूंना हा अभिषेक करायचा आहे. त्यानंतरनं आपल्याला बघा शिवलिंग जे आहे तर ते या पाटावरती किंवा चौरंगावरती ठेवायचं आहे. त्यावरती आपल्याला स्वच्छ कापड अंथरायचं आहे. त्यानंतर आपल्याला भस्म, बेलपत्र, त्यासोबतच पांढऱ्या रंगाची फुलं, खडीसाखरेचा नैवेद्य आणि जर या दिवशी तुम्हाला बघा धोत्र्याचं फूल किंवा फळ जर मिळालं तर ते सुद्धा आपण या दिवशी शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आता बघा बरेच जण बेलपत्र अर्पण करताना काही चुका करतात. तर बेलपत्राचा जो गुळगुळीत भाग असतो तर त्याचा स्पर्श हा शिवलिंगाला होईल अशा पद्धतीनंच आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं असतं आणि त्या बेलपत्राचा देठ हा आपल्या बाजूला येईल अशा पद्धतीनं आपण हे बेलपत्र अर्पण करायचं आहे. देवघरामध्ये आपल्याला एक दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे आणि वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर बघा हा उपाय अगदी जर तुमच्या घराच्या आसपास शिवमंदिर असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही जाऊन हा उपाय करू शकता आणि जर नसेल तर मग अगदी घरामध्ये जे शिवलिंग आहे त्याच्यावरती जरी हा उपाय केला तरीही चालणार आहे. तर बघा यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एकवीस अखंड तांदूळ जे असतात तर ते घ्यायचे आहेत. आता बघा तांदूळ पांढऱ्या रंगाचे आहेत. हे तांदूळ माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहेत.
त्यासोबतच भगवान शिवशंकरांना पांढऱ्या रंगाच्या वस्तू ज्या आहेत तर त्या अत्यंत प्रिय आहेत असं मानलं जातं, अशी धार्मिक मान्यता आहे. आणि म्हणूनच आपल्याला असे एकवीस अखंड पांढरे शुभ्र तांदूळ घ्यायचे आहेत. ते कुठेही किडलेले किंवा अस्वच्छ असू नयेत. हे तांदूळ आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत बघा. त्यानंतर आपल्याला एकवीस बेलपत्र घ्यायचे आहेत. आता जर तुम्हाला या दिवशी एकवीस बेलपत्र घेणं शक्य झालं नाही तरी पण तुम्ही एक बेलपत्र असलं तरी ते देखील घेऊ शकता. आता आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. बसताना आपल्याला एखादं आसन घेऊन बसायचं आहे. देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आता बघा, हा उपाय उद्या दिवसभरामध्ये तुम्ही कधीही केला तरीही चालणार आहे. ज्या पण वेळी तुम्हाला करणं शक्य होईल त्यावेळी करायचं आहे. आता देवघरासमोर बसल्यानंतरनं आपल्या उजव्या हातामध्ये हे बेलपत्र आणि एक अखंड तांदूळ घ्यायचा आहे. आता या बेलपत्रावरती बघा आपल्याला आपली जी पण इच्छा आहे तर ती लिहायची आहे. इच्छा लिहिल्यानंतरनं बघा आपल्याला हे एक तांदळाचं जो दाणा आहे तर तो या बेलपत्रावरती ठेवायचा आहे आणि हे बेलपत्र पालथं म्हणजेच गुळगुळीत भाग शिवलिंगाला स्पर्श करेल अशा पद्धतीनं उजव्या हातानं अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना आपली जी पण इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे आणि प्रत्येक वेळेस आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आता बघा, घरातील पुरुषांनी जर हा उपाय केला तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करा आणि स्त्रियांनी जर हा उपाय केला तर नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक वेळेस हा एक तांदूळ या बेलपत्रावरती ठेवून आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आता बघा, एकवीस जी बेलपत्र जर आपल्याला भेटलीच नाहीच तर तुम्हाला काय करायचं आहे, त्यावरती आपल्याला आपली चंदनाने इच्छा लिहायची आहे त्या बेलपत्रावरती आणि नंतरनं हे अखंड एकवीस तांदूळ एकत्रित करून त्या बेलपत्रावरती ठेवून आपल्याला दोन्ही शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत आणि आपली जी पण इच्छा आहे तर ती पूर्ण करण्यासाठी भगवान शिवशंकरांकडे प्रार्थना करायची आहे. भगवान शिवशंकर हे खूप भोळे आहेत. आपल्या भक्तावरती ते लवकर प्रसन्न होतात. त्यांची सेवा आणि उपासना जर केली तर ते शंभर टक्के आपल्यावरती प्रसन्न होतील. आपली इच्छापूर्ती नक्कीच होईल. आपल्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतील. आता बघा, बेलपत्र घेताना जे बेलपत्र आपण घेतो तर ते अखंड असायला हवं, कुठेही फाटलेलं असू नये.
तर हे बेलपत्र त्रिदली असायला हवं, म्हणजे याला तीन दलं असायला हवीत. या बेलपत्राला देठसुद्धा असायला हवा. अशीच बेलपत्र आपल्याला या दिवशी घ्यायची आहेत. आता बघा, अगदीच तुम्हाला जर एकच बेलपत्र मिळालं तर अशा पद्धतीने उपाय करा आणि एकवीस बेलपत्र मिळाली तर वेगवेगळे एकवीस अखंड तांदूळ बेलपत्रावरती ठेवून शिवलिंगावरती आपण अर्पण करायचे आहेत. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर एक वेळेस महामृत्युंजय मंत्राचा जपसुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. हा उपाय आपल्याला फक्त वर्षातून एकदाच करता येणार आहे, त्यामुळं प्रत्येकानं आवर्जून हा एकवीस तांदळाचा अत्यंत प्रभावशाली उपाय उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी नक्की करायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्हाला कधीही वेळ भेटेल त्यावेळी कवा करा किंवा सायंकाळी बारा वाजून एक मिनिटानंतर निश्चित काळ असणार आहे ते तो बघा बारा ते एक या वेळेमध्ये असणार आहे. तर या वेळेमध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर अतिउत्तम राहील, शंभर टक्के तुम्हाला याचं फळ प्राप्त होईल. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.